अड्रेस की ॲड्रेस, अल्फाबेट की ॲल्फाबेट, अकॅडमी की ॲकॅडमी, अल्टिट्यूड की ॲल्टिट्यूड. जेव्हा स्पेलिंगच्या सुरुवातीला ए येतो ना, त्यावेळी बऱ्याच मुलांचा गोंधळ असतो की एक्झॅक्टली काय उच्चारायचं, म्हणजे ॲ उच्चारायचं की अ उच्चारायचं की अजून त्याच्यापेक्षा कोणते स्वर असतात. तर आज तुम्हाला फळ्यावर दिसतोय, ए जेव्हा सुरुवातीला येतो ना, तुम्हाला 5 स्वर लक्षात ठेवायचे आहेत. मी फक्त शिकवणार नाही आहे, मी तुम्हाला काही ट्रिक्स पण सांगणार आहे, जेणेकरून जेव्हा तुमच्या स्पेलिंगमध्ये ए सुरुवातीला येईल तुम्हाला ते समजायला सोपं जाईल. तर आत्ता बघा, जनरली ए सुरुवातीला येतो की नाही, त्यावेळी हे 5 स्वर लक्षात ठेवायचे आहेत. एक म्हणजे ॲ, दुसरा आवाज म्हणजे अ, तिसरा आवाज म्हणजे आ, चौथा आवाज म्हणजे अ आणि पाचवा आवाज म्हणजे ए. आत्ता तुम्ही म्हणणार, जर इतके आवाज असतील तर आम्ही लक्षात कसं ठेवणार? तर आता इथे एक तुम्हाला टिप सांगतो आणि ती म्हणजे सर्वाधिक जास्त आवाज असणारे शब्द आहेत अचे. त्यामुळे पहिल्यांदा एक लक्षात घ्या, जेव्हा तुम्हाला काही बोलायचं असतं त्यावेळी तुम्हाला सिम्पली अ जास्त फोकस करायचं आहे. बऱ्याच मुलांना काय वाटतं, एला सुरुवातीला ॲ म्हणायचं. आता ॲवाले कोणकोणते उच्चार आहेत ते मी तुम्हाला सांगतोय. ओके, बघा इकडे. आता इथे हा शब्द आहे, yes, it's not absent, it's a absent. Absent लक्षात आलं का? गैरहजर. It's not alphabet, it's alphabet. Alphabet काय? अल्फाबेट, जी आपण वर्णाक्षर म्हणतो. Yes, it's not arrogant, it's arrogant. Arrogant म्हणजे उद्धट. It's not altitude, it's altitude. Altitude म्हणजे आपण उंची मोजतो की नाही, सरळ एक perpendicular line. It's not album, it's album. Album सगळ्यांना माहिती आहे, फोटोंचा आपला अल्बम असतो. सो सिम्पली मी हे काही महत्त्वाचे शब्द घेतले ज्यांचा साऊंड सुरुवातीला ॲने होईल. I hope पुन्हा एकदा तुम्ही बघू शकता आणि ही प्रॅक्टिस करू शकता. आता ॲवाले माझ्याकडे काही लिस्ट आहे, तुम्हाला मी ती वाचून दाखवतोय, म्हणजे तुम्हाला ते शब्द नवीन नवीन माहितीसुद्धा होतील. सो पहिला शब्द आहे ॲडव्होकेट. ॲडव्होकेट म्हणजे वकील. Then absolutely, ॲक्सेसरी, ॲक्सेसरी सगळ्यांना माहिती आहे. ॲक्सिडंट, ॲक्युरेट, ॲडिक्ट, ॲडिक्ट म्हणजे व्यसनी. ॲक्च्युअल, ॲडमायर, ॲडमायर म्हणजे कौतुक करणं. ॲडव्हर्टाईज, ॲडव्हर्टाईज म्हणजे येस सगळ्यांना माहिती आहे जाहिरात. ॲक्स, ॲक्स म्हणजे कुऱ्हाड, एक्स नाही ॲक्स, कुऱ्हाडीला ॲक्स म्हणायचं आहे. ॲटलास सगळ्यांना माहिती आहे. ओके, ॲटलास म्हणजे काय असतं? येस. ॲटम, ॲटम सगळ्यांना माहिती आहे, अणू, छोटासा कण. ॲपल सगळ्यांना माहिती आहे. ॲलम, ॲलम म्हणजे तुरटी. ॲक्टिंग. सो ॲक्च्युली हे काही शब्द तुमच्यासाठी खूप सोपे होते, पण मी लिस्ट तुम्हाला सांगितली जेणेकरून ॲवाले शब्द खूप कमी आहेत, ते फक्त समजून घ्या, बाकी तुम्ही सगळ्यांना अ म्हणायला सुरुवात करा. जसं की आत्ता बघा इथे काही शब्द मी अ वाले घेतले जे रेग्युलरली आपण येतात. आता बघा तुम्ही जनरली काय उच्चारता. आता हा शब्द तुम्ही काय उच्चारता, तुम्ही म्हणणार सर मी हे ॲडवाईस, उपदेश करणे, but it's advice, advice, she advised me. So अ काय उच्चारायचं आहे उपदेश करण्याला? ॲडवाइस्ड. हा बऱ्याच वेळा बरीच स्टुडंट अकॅडमी, ही एक अकॅडमी आहे, अकॅडमी चालवतात, not academy, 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 academy. लक्षात आलं का? दुसरा महत्त्वाचा शब्द जो आपण डेली यूज करतो, येस, आपण काय म्हणतो? Address, but it's address. What is your address? लक्षात आलं का? पण आपण 99% लोक ॲड्रेसच म्हणतो, बरोबर? अडमिट, अडमिट, एखाद्याला आपण एखाद्या ठिकाणी दाखल करून घेतो, आपण म्हणतो admit, it's admit, admit. Yes. दुसरा शब्द जो आपण वारंवार चुकीचा उच्चारतो तो म्हणजे adult. It's adult, it's adult, adult. Adult म्हणजे मोठी लोक, अडल्ट. येस. आपण पुढचा शब्द म्हणतो award. It's not award, it's award, award. अ म्हणायचं आहे, ॲ नाही. पुन्हा एक आपण शब्द म्हणतो attempt. It's not attempt, it's attempt. प्रयत्न जो तुमचा असतो ना, हा माझा पाचवा प्रयत्न आहे, हा माझा दुसरा प्रयत्न आहे, it's a attempt. And absorbed, no, absorbed. Absorb म्हणजे शोषून घेणे. सो एकदा ही लिस्ट बघून घ्या. आणि तुम्हाला मी ट्रिक सांगितलेली आहे की नाही, की जनरली तुम्हाला असं वाटेल ना, ज्यावेळी स्पेलिंग तुम्हाला वाचता येत नाही, जनरली तुम्ही अ उच्चार डेफिनेटली करू शकता, कारण 60 ते 70% स्पेलिंगमध्ये हाच उच्चार आहे. लक्षात आलं का? 20% स्पेलिंग्स तुम्हाला ॲवाल्या बघायला मिळतील.
त्यातसुद्धा रेग्युलर वापरातल्या स्पेलिंग्ज ह्या अने बऱ्याच अंशी आहेत. सो तुम्ही सिम्पली अ सुरुवातीला आला, तुम्ही कन्फ्यूज असाल तर अ उच्चार करा. त्यानंतर आ, एचा मुळातच खूप कमी वेळा आ उच्चार होतो जेव्हा तो सुरुवातीला येतो. आणि त्याच्यासाठी एक सुंदर ट्रिक आहे, तुम्हाला ती लगेच कळेल. आणि ती म्हणजे जेव्हा एच्या जोडीला तुम्हाला आर दिसेल की नाही, आर फक्त, त्यावेळी तुम्ही त्या एला आ म्हणा. जसं की हा अर म्हणू नका, ॲर म्हणू नका, सिम्पली तुम्ही म्हणा R. How simple. Article, you know article सगळ्यांना माहिती आहे, लेख किंवा आर्टिकल्स, उपपदे आपण म्हणतो. येस, आर्टरी, आर्टरी म्हणजे धमनी, सगळ्यांना माहिती आहे आर्टरी. आर्म, आर्म म्हणजे भुजा. Artificial, artificial, R, artificial म्हणजे कृत्रिम. आर्टिस्ट, आर्टिस्ट म्हणजे कलाकार, सगळ्यांना माहिती आहे. आर. सो आ म्हणण्याची ट्रिक एकदम सोपी आहे, तुमच्या लक्षात पण आला असेल. आणि हे शब्द कमी आहेत, कारण जनरली एच्या जोडीला आर असेल तेव्हाच तुम्हाला आर म्हणायचं आहे, लक्षात आलं, आ म्हणायचं आहे. सो I hope तुम्हाला ही कन्सेप्ट समजलेली आहे. एला ऑ कधी म्हणायचं? जनरली ऑवाले शब्द बऱ्यापैकी जरी असले तरी त्याच्यासाठी तुम्हाला एक सिम्पल कन्सेप्ट आहे, त्या कन्सेप्ट मी तुम्हाला सांगतोय. आणि ती कन्सेप्ट म्हणजे जेव्हा एच्या जोडीला यू तुम्हाला दिसेल, तुम्हाला त्याला ऑच म्हणायचं आहे सुरुवातीला. अगदी सुरुवातीला काय, मध्ये सुद्धा आल्यानंतर आपण बऱ्याच वेळा ए यूला ऑच म्हणतो. जसं आता हा शब्द बघा, ऑ, ऑ डिट, you know audit केलं जातं कुठल्याही कंपनीचं वगैरे ऑडिट केलं जातं, जमा खर्चाची नोंद केली जाते, मोजलं जातं, that's called audit. Author, author, author म्हणजे लेखक. ऑ टो, ऑटो म्हणजे स्वयंचलित, ऑ टो. सो ए you सुरुवातीला दिसलं तुम्हाला ऑ म्हणायचं आहे. आत्ता ऑ आणखीन कुठे म्हणता येईल, तर एक जनरली ऑ शब्द असतो जेव्हा एच्या जोडीला तुम्हाला एल दिसेल. पण इथे मात्र काळजीपूर्वक, कारण प्रत्येक एच्या जोडीला एल आल्यानंतर ऑ म्हणतो असं नाही, काही वेळा आपण अ सुद्धा म्हणतो, काही वेळा आपण ॲ सुद्धा म्हणतो. पण तुम्हाला समजण्यासाठी जेव्हा तुम्ही ऑ उच्चार करायचा आहे त्यावेळी तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवू शकता, जसं की ऑल्सो, ऑलरेडी, Always, although. So ALच्या जोडीला आपण ऑल असा उच्चार करू शकतो. हां, पण अर्थात प्रत्येक वेळी तो होईलच असा नाही. अनेक शब्द असे आहेत ज्याच्यामध्ये AL लागतो पण अ उच्चार होत नाही. पण ह्या दोन गोष्टी तुम्ही डेफिनेटली लक्षात ठेवू शकता. आणि जो तिसरा उच्चार आहे ना, हा ॲक्च्युली खूप कमी शब्द आहेत. सो ते शब्द मी जे तुम्हाला आता इथे लिस्ट दिलेली आहे ती फक्त लक्षात ठेवा आणि दररोज दररोज वाचा, म्हणजे तुम्हाला आपोआप कळेल की ह्या एला तुम्हाला एच म्हणायचं आहे. पहिला शब्द आहे एबल. एबल म्हणजे आपण एखादी गोष्ट करायला समर्थ असणं, त्याला आपण म्हणतो एबल. सो पहिल्या इथे एला आपण एबल, not able, अबल किंवा ऑबल, नो, एबल. दुसरा शब्द आहे एकर. हा मॅथमॅटिकल वर्ड आहे, मेजरमेंटचा वर्ड आहे एकर. आपण एखादी गोष्ट मोजतो, एकरमध्ये मोजतो, शेत मोजलं जातं, एकर. हा पुन्हा मॅथमॅटिकल वर्ड आहे. एरिया, एरिया म्हणजे क्षेत्रफळ, एरिया. त्यानंतर हे समजायला सोपं आहे, जेव्हा कधी एच्या जोडीला आय येतं ना, त्यावेळी आपण त्याला ए म्हणतोय, सगळ्यांना माहिती आहे. सो सिम्पली एच्या जोडीला आय आलं की तुम्हाला ए म्हणायचं आहे. जसं एम, एम म्हणजे ध्येय, तुम्ही इथे ॲम असं वगैरे काय म्हणायचं नाही. एअर, एअर म्हणजे हवा. एड, एड म्हणजे मदत, फर्स्ट एड असा शब्द तुम्ही ऐकला असेल. त्याच्यानंतर हे काही शब्द बघा, एलियन, एलियन सगळ्यांना माहिती आहे. एलियन जे अस्तित्वात नाही आहेत, पण आपण बऱ्याच वेळा एलियन असण्याचा आपल्याला पुरावे नाही आहेत, पण चर्चा होत असते. एप, एप हा माकडाचा प्रकार आहे, सगळ्यांना माहिती आहे. एप वर्सेस मॅन एक हॉलिवूड मूवी आहे, ती पण तुम्ही कदाचित पाहिली असेल. आणि एपियरी, एपियरी म्हणजे येस, एपियरी म्हणजे मधमाशांचा जो पोळा म्हणता येणार नाही, पण मधमाशांचं पालन जिथे केलं जातं, okay, apiary. So I hope तुम्हाला ए पहिल्यांदा आल्यानंतर काय आवाज काढायचं आजच्या व्हिडिओमधून हे कळलं असेल. अर्थात तुम्हाला जर एक व्हिडिओतून हे कळलं नसेल, एकदा तुम्ही ऐकलं तर पुन्हा पुन्हा तुम्ही ऐकू शकता, पुन्हा पुन्हा शब्द ते नोटीस करू शकता, जेणेकरून दररोज दररोज बघितल्यानंतर त्या शब्दांची आपल्याला ओळख होते आणि आपण प्रत्येक दिवशी बेटर होतो. हा व्हिडिओ तुमच्यासाठी जर उपयुक्त असेल तर हा व्हिडिओ डेफिनेटली तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये शेअर करा. आणि हो, तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर डेफिनेटली सबस्क्राईबचं बटन डेफिनेटली दाबा. धन्यवाद.